भारतीय कम्युनिस्ट पक्ष सीपीआयचे शहापूर तालुका सचिव आणि Maharashtra राज्य बांधकाम कामगार संघटना आयटकचे महाराष्ट्राचे सहसचिव भेरे हे देखील शहापूर तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या नडगाव जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे नडगाव जिल्हा परिषद गटातील राजकीय गणिते आता बदलणार आहेत. कॉम्रेड संभाजी सुरेखा भेरे हे शेतकरी आणि कामगार संघटना यांच्या हक्काची लढाई लढण्यासाठी त्यांनी 2018 साली भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये प्रवेश केलाय. तसेच Maharashtra राज्य किसान सभेचे तालुका सचिवपद देखील त्यांनी भूषवलेले आहे. वीटभट्टी कामगार तसेच वेठ बिगारी त्याचबरोबर असंघटित कामगार त्यांच्यासाठी त्यांनी आज तगायत केलेले काम अतुलनीय आहे. त्यामुळे त्यांच्या निवडणूक लढवण्याच्या निर्णयामुळे नडगाव जिल्हा परिषद गटातील राजकीय गणिते बिघडण्याची शक्यता राजकीय जाणकार वर्तवित आहेत.
साहेब, आपण जिल्हा परिषद नडगाव गटामधून निवडणूक लढतायत अशी खात्रीलायक माहिती आहे. आपण काय सांगाल याबाबत?
सर्वप्रथम नमस्कार. मी कम्युनिस्ट पक्षाचा शहापूर तालुका सचिव, CPI पक्षाचा. भारतीय कम्युनिस्ट पक्षाकडून नडगाव जिल्हा परिषद गटामधून मी जिल्हा परिषदेच्या उमेदवारी म्हणून अर्ज भरणार आहे आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतोय.
साहेब, आपण यापूर्वी कुठल्या पक्षात होते, कुठे काय काय कार्य केले, काय सांगाल का याबद्दल?
खरं तर मी या पक्षामध्ये 2018 पासून काम करतोय. सर्वसामान्यांच्या, शेतकरी आणि कामगारांच्या लढ्यासाठी चळवळीमध्ये सतत धावणारा कार्यकर्ता आहे आणि माझ्या पक्षावरती माझा पूर्ण विश्वास आहे. पक्षातील माझी पूर्ण टीम माझ्यासोबत आहे आणि जनतेचा आम्हाला कौल आहे, त्यामुळे आम्ही ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये यश संपादन करणार आहोत.
ही जी निवडणूक आपण लढतायत याचं आपलं ध्येय काय आहे? आपण काय करणार आहेत नडगाव जिल्हा परिषद गटामध्ये? काय विकास कामं वगैरे, काय काय आपलं काय काय विजन काय आपले?
येत्या निवडणुकीमध्ये आता सध्या सर्व जनता बघते आहे की फक्त सत्ताधाऱ्यांच्या पाठीमागे धावण्यासाठी रोज कोणतरी पक्ष बदलत आहे, कपडे बदलावे याप्रमाणे पक्ष बदलत आहेत. परंतु कम्युनिस्ट पक्षाचा ध्येय आणि धोरण एकच आहे की सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी, कामगारांच्या हितासाठी आणि या सर्वसामान्य जनतेच्या लढ्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीमागे आहे. हे ध्येय ठेवून आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहोत.
Manohar Patole, star Maharashtra news, Thane.